नमस्कार, मी प्रतीक्षा, D N A मराठीमध्ये आपलं स्वागत. सिल्लोड तालुक्यातील शिवना येथे सोमवारी अजिंठा पोलिसांनी टाकलेल्या धाडीत छन्नामन्ना खेळणाऱ्या सात आरोपींविरोधात गुन्हा दाखल करून त्यांच्या ताब्यातून सुमारे तीन हजार तीनशे तीस रुपयाचे नगद व जुगार खेळण्याचे साहित्य पोलिसांनी जप्त केले आहे. पोलिसांकडून मिळालेल्या माहितीवरून शिवना परिसरातील देशी दारूच्या दुकानासमोरील पत्र्याच्या शेडात झन्नामन्ना जुगार सुरू असल्याच्या मिळालेल्या गोपनीय माहितीवरून अजिंठा पोलिसांनी सोमवारी सकाळच्या सुमारास धाड टाकली असता दादाराव काळे, रमेश काळे, गजानन वाघ, शेख रसूल, विजय वा विजय बावस्कर, रामराव पवार राहणार सर्व शिवना, हिरामण बावस्कर राहणार सोयगाव यांना रंगेहात पकडलं असून यांच्या विरुद्ध अजिंठा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करून त्यांच्या ताब्यातून सुमारे तीन हजार तीनशे तीस रुपये नगद व जुगाराचं साहित्य जप्त करण्यात आलंय. प्रतिनिधी शेख नदीम, D N A Marathi, Sillod.